Shri Swami Samarth. Swami Samarth Maharaj भक्ताच्या हाकेला धावून येतात, ते कधीच उशीर करत नाही. पण स्वामी थेट उत्तर देण्याआधी आपल्या जीवनात काही अद्भुत संकेत पाठवतात. तर हे संकेत दिसायला छोटे असतात, पण त्यांचा परिणाम खूप मोठा असतो. तर पहिला संकेत, तुमच्या मनात अचानक शांतता निर्माण होणे. कितीही समस्या असल्या तरी मन एकदम स्थिर होतं. दुसरा संकेत, घरात अनोखा सौम्य प्रकाश आणि शांती जाणवणे. जिथे वाद होते तिथे समजूतदारपणा येतो. तिसरा संकेत, अडकलेले काम अचानक हलायला सुरुवात करतात. ज्या कामाला तुम्ही अशक्य समजत होता ते अगदी सहज मार्ग दाखवतं. चौथा संकेत, तुमच्या मनात सतत स्वामींचं नाव घुमायला लागतं. नुसतं जप नाही तर अंतर्ज्ञानातून येणारा भाव. पाचवा संकेत, स्वप्नात साधू, उजेड, पायरी किंवा मार्ग दिसतो किंवा मंदिर दिसतं. सहावा संकेत, शरीर आपलं हलकं वाटतं, चिंता कमी होते. सातवा संकेत, आशा निर्माण होते. कुठून तरी वाटतं की सगळं ठीक होणार आहे. हे 7 संकेत दिसले तर समजा की स्वामींचं उत्तर तुमच्याकडे येऊन थांबलं आहे. पुढचे 3 दिवस तुमच्या जीवनात मोठा बदल घडून येऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.